ते काय?
हम्म.
भाकरा
हम्म. भाकर घे.
नको इथं.
हम्म.
ती कुठे गेलं खाल्लं त्याला तुकडे टाका.
काय ते काय
ती गेल्या का बाया मुसलमान?
भाकर.
तिला परत केलं काय?
हम्म?
परत केलं काय?
हम्म, इकडलं झालं.
मग आता कुठलं राहिलं?
ते पलीकडून दोन, इकडे एक.
हं?
त्या बांधाच्या कडेच्या
त्या कडकून दोन चालल्या नाही का?
ती सोडायची वाटते ना.
नग म्हणली की.
नाही, पुढे लय ज- जिराले काय उपयोग नाही त्याला ते. पाच होते.
तवाच करू द्यायचं लागत लागत आहे का पुन्हा तिथून इकडं इकडून तिकडं
हम्म.
पुन्हा बघितलं मी.
काय ती दोन चक्राचं वाटते ती.
आहे का नाही?
किती चक्रच आहे.
दोनच दोनच वाटते सोडायला.
पण हे कली हाय.
इकडं कुठं आहे आता?
हाय की इकडे.
एक काकडी आहे.
टरबुजाखाली
झटकत गेली या त्या खिळ्याच्या खाली गप घेऊन आली गेली.
कोण
मी जाय ना माझ्या.
ते पोरं पाडी माघारी आली मग त्या बारक्या.
काय म्हणलं?
आली की पात घेतली की कवळाभर पातच नेली, पटकन घेतलं की.
ते म्हणलं म्हण तिथं मालक नाही कुठं गावात गेला.
आता काय करते की माहिती बाई.
ते भाजी कशात घेऊन दादा द्या ते अंड्याची.
मला बाजार
दादा ही घ्या की भाजी आता का
मला नाही आता. मला भूक नाही ते.
मग कशाला जेवायला
उगाच तुकडा खाल्ला आता. सकाळी पाणी पाणी झालं त्या पोळ्यानं.
उगा कशाला खायचा तुकडा? तुम्हाला घ्या पाहिजे
दोघी सारा ती आता
दोघीच घ्या तुम्ही, तुम्ही घ्या वहिनी.
बसल मला ती भाजी द्या.
घ्या ना थोडी आता
नाही बस भाजी नग नग ती भाजी खायची.
ती घ्या, ते घ्या.
अरे देवा. हम्म.
थोडी घ्या की पाच भाजी.
बाद झालं मला.
पोळ्याला ही लागल्या नाही, आऊ नाही गेला तरी बरं.
आमटे द्या वहिनी ह्याच्यात, आमटे आमटे बघा थोडीच.
पाणी देऊ
हलव की खाली.
बस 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 वहिनी,
बाबा डोळे ते जरा खाली.
लई झाली.
या वहिनी ते मला नका, तुम्ही घ्या.
हम्म. त्याचा फार सुचलं आहे.
काल लागला ना
हम्म.
ते पाय आदर धराले.
काल लई केलंय कुत्र्यानं.
लय कळवण बर.
त्या दोनच कुत्र्याचे का?
हम्म हम्म.
एका ह्याची ती.
एका या कुत्र्यानं याने ऊस बी मोडला, फिरो फिरो घालत होते. हे दुखापत झाले हातानं
काय केलं हाताने?
त्यांच्या हाताला आणि त्याच्या पायाला.
हम्म.
पायाला.
कळवण लागली लय जोरात. ती मोठा लट ऊस होता, ती ऊस बी मोडला तरी बी ती कुत्रं सोडीना त्याला. हा
हम्म.
ते हापकून माझाच हात दुखायला, हे आधीच मोडलेला आहे हात, आणि ती मग फिरवून हाणल्यानं त्याच्या आईला ती झालं सोंग. आहे कुठं होतं की तिकडं होतं कुत्रं, कुणकड होतं की
मग दररोजचे संघाचे कुत्रे कसं काय एवढे भांडण?
आ, काय त्याच्या आईला ह्याला सोडून दिलं तर पुन्हा म- बाया म्हणल्या टाका बांधून उभं हिंडल कुणकड पुन्हा. आम्ही ह्याला धरल्या बरोबर ती कुठं बसलं होतं की आलं पळतच आणि धरलं आणि काय हातात धरलेल्या कुत्र्याला धरलं त्यानं येऊन.
<laughs> हे हे बी गोर मारले होते मधीच, काय करून धरलं त्याच्या तोंडात जे धरलं ते सोडलंच नाही यानं.
हम्म.
ऊस बी आणायला तर त्याचं तोंड सोडणार
कसं काय एवढं कुत्रं हे?
तांब्या घे की, तांब्यानं पिकी.
कायच नाही.
पागल व्हायचं कुत्रं मग हे असं कसं करते?
हा ना.
<laughs> हे कुत्र लय गमत असतात, माणसं बघून तर लय फडकावतय.
लय म्हणजे काय
नाही पण दररोजचे कुत्रे आहेत ना, दररोजच्या कुत्र्यांनी कसं काय भांडण करायचं एवढं?
हम्म.
काय त्याला वाटलं की काय नाही बाबा.
हे काय वहिनी ते
काय कांदा लागला त्याच्या पायाला
अरे
पोळी कोणीच
लागले काय.
ऊस लागला.
काय नाव खा ती ना ग मला ती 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 वा
तुम्ही घेतली की आता ही भाजीच आहे का
ही कुत्रं पागल
पोळी पोळी
मग?
व्हायचं मग पुन्हा दादा,
पोळी.
हा.
पोळी द्या.
आ
ही कुत्रं पागल व्हायचं पुन्हा, पिसळा पिसळायचं.
आता काय सांगावं त्याच.
हो का?
अचानक तसं धरलंय म्हणजे असं कसं धरलं?
दोन चार कुत्रे होते आणि त्याला चावलं डुकर, ती बसलं तिथं. म्हशी मेल्या बघा आमच्या किती मोठ्या म्हशी होत्या आणि त्यानं.